नमस्कार. आपल्या शाळेचं नाव काय आहे आणि आपल्या मुख्याध्यापकाचं नाव काय आहे? मराठी मीडियम मध्ये तुम्ही लोक सगळे शिकतात, बरोबर ना? तुम्हाला माहिती आहे, म्हणजे आतापर्यंत सगळे जे चांगले चांगले अधिकारी आहेत ना, ते सगळे मराठी मीडियम मधून शिकले, बरोबर आहे? तर सगळ्या मराठी मीडियमच्या टीचर्सना सगळ्यांना पहिले क्लॅपिंग करा चांगलं. शिक्षक म्हणजे काय माहिती आहे? आज तुम्ही शिक्षक दिन साजरा करतात, पण शिक्षक म्हणजे नक्की काय माहिती आहे? शिक्षक म्हणजे एक काय, ज्याच्यामध्ये शिकवण्याची कला आहे असा व्यक्ती, ज्याच्यामध्ये क्षमता घडवण्याची शक्ती आहे असा व्यक्ती, जी तुमच्यामध्ये घडवली जाते, आणि जो कलावंत ज्याने तुम्हाला तयार केलं. आपले आई वडील आपल्याला संसारामध्ये कसं वागायचं हे ज्ञान देतात, पण पुस्तकामध्ये कसं वागायचं आणि या समाजामध्ये कसं वागायचं हे ज्ञान आपल्याला कोण देतं? तर या अशा चांगल्या शिक्षकांसाठी त्यांचा आज सन्मान व्हावा म्हणून आज आपण शिक्षक दिन खूप मोठ्या मोठ्या शाळेत जाऊन साजरा करत नाही. माझी इच्छा अशी आहे की आपण खूप छोट्या शाळेत शिकलो तर त्या सगळ्या छोट्या शाळेतून मोठे विद्यार्थी तयार व्हावं. असं काही नसतं की तुम्ही कुठेतरी छोट्या शाळेत शिकतायत म्हणून आपण मोठं होऊ शकत नाही. तुमच्यामध्ये किती कॅपॅसिटी आहे शिक्षण ग्रहण करण्याची, त्यांची तर कॅपॅसिटी खूप आहे तुम्हाला शिकवण्याची. जेवढं मुलांवरती प्रेम करत नाही स्वतःच्या, त्यापेक्षा जास्त प्रेम ते इथे आल्यानंतर ह्या विद्यार्थ्यांवरती करतात. का माहिती आहे काय? की तुम्ही घडावं, तुम्ही कलावंत व्हावं, तुम्ही गुणवंत व्हावं. अशा शिक्षकांसाठी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा द्या आणि पुन्हा एकदा टाळ्या वाजवा, कारण आज शिक्षक.